कपकेक बनवण्याची ही पद्धत ना एकदम सोपी आहे आणि एकदम पटकन अगदी 20 ते 25 मिनिटात तयार होतो. अगदी घरातल्या वस्तू वापरूनच आपण तयार करू शकता. एकदम साधा सिंपल असा इथं कपकेक तयार होतो. तर चला आपल्या पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मात्र लाईक करा. तर ना इथं मी दोन पार्ले पुडे घेतलेले आहे. तर तुम्ही हवं तर तुम्हाला जे वाटते ते तुम्ही घेऊ शकता, जे तुमच्या आवडीचे असतात ते. तर इथं ना मी पार्ले होते माझ्याकडे शिल्लक, मग मी तेच घेतलेले आहेत. अगदी दोन घेतले आहेत पार्ले. तर त्याचे ना सगळ्यात अगोदर त्याचे छान असे बारीक बारीक तुकडे करून घेतले. तर अभि ना स्कूलला गेला होता, तर तो स्कूलला गेला होता आणि मग म्हटलं तो येईपर्यंत आहे ना इथं छान असं बनवून ठेवा. तर आता छोट्या छोट्या जरी गोष्टी लेकरांना जर आनंद होतो दाखवल्या ना तर त्यांना खूप असा आनंद होतो. तर त्याच माझा अभिराज पण आहे, तर त्याला पण ना छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप असा आनंद होतो. तर मी पण ना त्याला आनंदी राहण्याचा प्रयत्न करते, कारण की आता तो सेकंडला गेलेला आहे, तर त्यामुळं ना त्याचा अभ्यासाचा खूप लोड आहे आणि स्कूलवरून आले की थोडंसं चिडचिड करतो, कारण की घरचा शाळेचा ताण, पुन्हा अभ्यासाचा पण टेन्शन. तर त्यामुळं मग मी ना थोड्या थोड्या गोष्टीमध्ये त्याला खुश करत असते. तर इथं बघू शकता तुम्ही ना मी सगळ्यात अगोदर ना बिस्किट आहे ना सगळ्यात बारीक तुकडे करून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना बिस्किट टाकून घेतले. 2 चमचे मी यात साखर पण ॲड केली होती आणि साखर टाकून याला आहे ना मी छान असं बारीक करून घेतलं. तर साखर ॲड करतानाचा व्हिडिओ तो स्किप झाला. तर ना मग तुम्ही हवं तर तुम्ही साखर घालू शकता किंवा जर तुम्हाला कमी गोड असेल तर तुम्ही असं पण हे करू शकता. त्यानंतर ना हे छान आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये थोडंसं थोडंसं दूध टाकून ना याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीनं आणि थोडंसं थोडंसंच आपल्याला दूध टाकायचं आहे पाहिजे तेवढं. तर कधी एखाद्या वेळेस जास्त पण पडू शकतं आणि पातळ होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे आपल्याला हे बॅटर ना एकदम असं थोडंसं नॉर्मल असं पातळ करून घ्यायचं आहे. एकदम थोडं थोडं दूध टाकून आपल्याला छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मी थोडंसं दुधाचा वापर केलेला आहे आणि लगेच आपलं इथं बॅटर छान असं मिक्स झालेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला बॅटर इथं तयार करायचं आहे. छान इथं बॅटर तयार झालं की आपल्याला यामध्ये ना तुम्ही खाण्याचा सोडा पण घालू शकता किंवा इनो पण घालू शकता, पण खाण्याचा सोडाच मी इथं यूज केलेला आहे. अगदी थोडासा मी अर्धा चमचाच खाण्याचा सोडा इथं घातलेला आहे आणि आपल्याला सोडा पण ना लगेच सगळीकडे मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जर थोडासा जर साईडनं राहिला ना तर लगेच ना त्याचे असे लालसर डॉट पडतात, तर त्यामुळे आपल्याला सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्या अगोदर ना मी इथं वाटीमध्येच ना वाटीला 2 वाट्याला ना तेल लावून घेतलेलं होतं आणि तेल लावून घेतल्याच्यानंतर हे जे बॅटर होतं मिक्स केलेलं हे ना वाट्यामध्ये घालून घेतलं आणि दोन्ही साईडनं दोन्ही पण छोट्या छोट्या वाट्यामध्ये घातलं आणि छान असं टॅप टॅप करून घेतलं, जेणेकरून छोटेसे बबल असतात ना ते आपले निघून जातात. तर त्यामुळं आणि अगोदरच मी ना गॅसवर कढाई ठेवली होती, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं अर्धा ग्लास आणि त्यावर एक प्लेट ठेवली आणि त्या प्लेटवर ना दोन छोट्याशा वाट्या ठेवल्या आणि बघू शकता अशा पद्धतीने. आणि झाकण ठेवून आपल्याला अगदी 10 ते 15 मिनटं आपल्याला हे छान असं वाफळून घ्यायचं आहेत कमी गॅसवर. एकदम साधी सिंपल पद्धत आहे आणि खूप छान आहेत. आणि तुम्ही बघू शकता 10 ते 15 मिनिटांनी ना खूप छान आपले इथं कपकेक तयार झालेले आहेत. एकदम साध्या पद्धतीने आहेत. आता लेकरांना खुश करण्यासाठी आपल्याला काहीतरी जुगाड तर करावाच लागतो, तर त्यामुळं मग आणि बघू शकता तुम्ही किती छान असे फुललेले आहेत. तर वरतून प्लेट ठेवली होती त्यामुळं त्याला आहे ना थोडंसं फुगायला थोडेसे ॲडजस्ट झालं नाही, तर त्यामुळं वरून थोडेसे कट झाले. थंड झाल्याच्या नंतर ना आपल्याला लगेच ते इझिली निघून जातात. आणि तुम्ही बघू शकतात किती एकदम मऊसूत आपल्या इथं केक तयार आहेत कपकेक. आणि छोटे छोटे पण होते आणि म्हटलं अभि पण खुश होईल म्हणून. तर बघू शकता तुम्ही खूपच छान असे झाले होते, एकदम सॉफ्ट झाले होते, एकदम सॉफ्ट आणि स्पंजी झालेले होते. आणि तुम्हाला मी कट करून पण दाखवते, खूपच छान होते, मधून पण एकदम स्पंजी झाले होते पूर्ण. आणि मग बघू शकता तुम्ही इथे छान एकदम स्पंजी झाले होते. तर आता अभि स्कूलवरून आल्याच्यानंतर मी त्याला दाखवलं तर त्याचं रिॲक्शन काय होतं तुम्हीच बघू शकता. तर त्याला मी जेव्हा दिले ना तो एवढा खुश झाला होता ना आता बस कधी. तर अशाच छोट्या छोट्या खुशीमध्येच आपल्याला पण खुशी भेटते. तर बाकी तुम्ही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा.